तुम्हाला एक देवीचं गाणं म्हणून दाखवतो. माझा नातू मी एक. तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, झाली मला रात, झाली मला रात, या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, हळद कुंकू घेता घेता, हळद कुंकू घेता घेता, झाली मला रात, झाली मला रात, या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, झाली मला रात, झाली मला रात, या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. चोळी पातळ घेता घेता, चोळी पातळ घेता घेता, झाली मला रात, झाली मला रात, या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, आणि झाली मला रात, झाली मला रात, या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. लिंबू नारळ घेता घेता, लिंबू नारळ घेता घेता, झाली मला रात, झाली मला रात, या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, तुळजापुराला जाता जाता मातापुराला येता येता, आणि झाली मला रात, झाली मला रात, या परसून धरील माझा हात, या बाळून धरील माझा हात.
कापूर आरती घेता घेता, कापूर आरती घेता घेता, अन झाली मला रात, अन झाली मला रात. या बाळून धरील माझा हात, या परसून धरील माझा हात. हे देवीचं गाणं म्हणलं आम्ही. तुम्हाला जर आवडलं तर लाईक करा, शेअर करा.